गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
राजपूत एकता जिंदाबाद! राजपूत एकता जिंदाबाद! शिरोमणी महाराणा प्रताप सिंह की, छत्रपती शिवाजी महाराज की! बोलो जय राजपूताना!
वीर शिरोमणी क्रांतीसूर्य महाराणा प्रताप सिंग यांच्या आर्थिक महामंडळाला या मान्यता देण्यात आली आहे, काय सांगाल?
ही ॲक्च्युली खूपच चांगली बातमी आम्हाला मिळाली आहे आणि खूप खूप धन्यवाद ज्यांनी या गोष्टीसाठी उपोषण केलं, जसं की रोशन दादा आहेत आणि परदेसी दादा आहेत आणि राजपूत समाजाचे काही समस्या होत्या, त्या समस्या सॉल्व्ह करण्यासाठी त्यांनी हे उपोषण केलं आणि आज त्याचा रिझल्ट आपल्याला मिळालेला आहे. कारण का आपल्या शहराचे आमदार राजूमामा भोळे यांनी वारंवार ह्या गोष्टीचा पाठपुरावा घेतला आणि त्यांनी पर्सनली आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब यांच्याशी भेट घालून हा प्रस्ताव त्यांच्याकडे ठेवला आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्या शहराचे मंत्री गिरीश महाजन साहेब यांनी सगळ्यांनी या गोष्टीचा पाठपुरावा घेतला आणि त्याचा रिझल्ट आज मिळालेला आहे. सो आम्ही ॲज Rajputsamaj आम्ही सगळे आज खूप खुश आहोत.
आज एक अत्यंत आनंदाचा आणि ऐतिहासिक सण आहे, दिवस आहे. या दिवसासाठी गेले अनेक वर्ष समाज अनेक आंदोलनं व निवेदनं सरकारपुढं देत होता. ह्या आर्थिक विकास महामंडळासाठी गेले कित्येक वर्ष समाज मागणी करत होता, कारण समाजाच्या विद्यार्थ्यांना आणि व्यावसायिकांना याचा लाभ मिळावा या आर्थिक विकास महामंडळाचा, ही समाजाची इच्छा होती.
जळगाव शहरात अखिल भारतीय क्षत्रिय महासभाने जे राष्ट्रीय कार्यकारिणी घेतली मागच्या वर्षी, त्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये ही मांग आम्ही पुन्हा एकदा उचलली, तिथं निवेदन सरकारला दिलं. त्यानंतर संभाजीनगर येथे एक ऐतिहासिक सभा झाली, ज्या सभेला राजनाथ सिंहजी, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब हे हजर होते व त्यांनी तिथं घोषणा केली की लवकरच आम्ही या महामंडळाची पूर्तता करू. व त्यानंतर 6-7 महिने लोटले पण काही झालं नाही व जळगाव शहरात एक ऐतिहासिक उपोषण झालं. त्या उपोषणाला उपोषणकर्ते रोशन सिंग राजपूत, गिरीश परदेशी हे बसले होते व त्यांच्या उपोषणाला सर्व पक्षांनी, संघटनांनी समर्थन दिलं. त्याचबरोबर या शहराचे जे आमदार राजूमामा भोळे आहेत व या जिल्ह्याचे राजपूत समाजाचे नेते व आमदार किशोर आप्पासाहेब पाटील यांनी पण या उपोषणस्थळी भेट देऊन या उपोषणकर्त्यांचं व पूर्ण समाजाची मागणी सरकारपुढं वारंवार ठेवली, पाठपुरवठा केला व त्याप्रमाणे समाजाच्या सर्व संघटनांनी अखिल भारतीय क्षत्रिय महासभा, श्री राजपूत करणी सेना, सकल Rajputsamaj आणि इतर राजपूत संघटना या सर्व अग्रेसर होऊन या सर्व समाज संस्थांनी पण आपल्या आपल्या परीने याचा पाठपुरावठा केला व गेल्या अधिवेशनात मुख्यमंत्री साहेबांनी ती घोषणा केली की महामंडळ घोषित होईल आणि काल त्याची फलप्राप्ती स्वरूप तो GR निघाला व हा ऐतिहासिक वीर शिरोमणी महाराणा प्रताप महामंडळ स्थापन झालं. तर मी सर्व समाज बांधवांचे व ज्या सर्व सरकार विरोधी सर्व संस्थांनी ज्यांनी या महामंडळासाठी प्रयत्न केले, जे शिलेदार आहेत, जे योद्धे आहेत, सर्वांना मी अभिनंदन करतो.